नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सध्या आहेत उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला असं काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं. तर हा पदार्थ पाहून तुम्हाला असं वाटलं असेल की हा नक्कीच मट्टा आहे, परंतु हा मट्टा नाही, एकदम मस्त अशी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. नाचणीच्या पिठापासून ही रेसिपी बनवलेली आहे. नाचणीचे पीठ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी नाचणीचे पीठ हे फायदेशीर ठरते. तर सर्वात अगोदर आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी खलबत्ता घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे हे सुद्धा आपल्या शरीरासाठी थंड असतात. तर जिरे आपल्याला एकदम बारीक नाहीत वाटायचे, थोडेसे ओबडधोबड वाटले तरी चालतील. बाहेरून आपण आल्यानंतर उन्हातून आपल्याला काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. मग नुसतंच थंडगार पाणी पिण्याऐवजी असं काहीतरी आपल्याला भेटलं ना तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप हेल्दी आहे आणि आपल्या मनाची पण तृप्ती खूप छान अशी होणार आहे. तर इथे जिरे वाटून झाले, याला आपल्याला साईडला काढून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला लसूण वाटून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर याला पण आपल्याला ओबडधोबड असं वाटून घ्यायचं. तर एकदम कमी साहित्यामध्ये परंतु एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी बनवून तयार होणार आहे. आपले इथे लसूण पाकळ्या पण छान अशा वाटून झालेल्या आहेत. आता त्याला पण आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे आपण नाचणीचं पीठ घेणार आहोत. तर नाचणीचं पीठ नंतर जिरे हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असे असतात. त्याच्यामध्ये थंडावा असतो, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही रेसिपी तुम्ही एकदा अवश्य बनवून पहा. तर एक बाऊल घेतला मी, त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं आहे. नाचणीच्या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आणि त्याचं पातळ असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे याच्या गुठळ्या होऊ नयेत याच्यासाठी पाणी घालून याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आणि याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. नंतर इथे गॅसवरती मी कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर 2 चमचे पिठासाठी इथे मी 3 वाटी पाणी घातलेलं आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण जास्त घट्टसर असं होत नाही. अशा पद्धतीने पाणी घालून घ्यायचं आणि याला थोडं थोडं करून याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आणि हे पीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं. पीठ घालून घेतल्यानंतर आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिटं हे पीठ छान शिजवून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही ताकामध्ये भिजवून ठेवलं ना तरी एकदम छानच आहे. ताकामध्ये भिजवल्यामुळे याचा आंबटपणा आणखीनच जास्त असा वाढतो, परंतु असं पाण्यामध्ये भिजवून ते शिजवलं तरीही चालतं.
साधारण 5 ते 7 मिनिटं हे पीठ आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला याचा वापर करायचा आहे. तर आज आपण नाचणीच्या पिठाची आंबील बनवणार आहोत. आंबील बनवण्यासाठी इथे मी ताकसुद्धा एकदम थंडगार असं घेतलेलं आहे. तर पाहिलं ना मंडळी, ताक हे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप असं फायदेशीर असतं, आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी. सोबतच नाचणीचं पीठ आणि आपण याच्यामध्ये जिरे पण घातले, त्याच्यामुळे नक्कीच शरीराला थंडावा देणारी अशी ही आपली आजची रेसिपी आहे. तर याच्यामध्ये वाटून घेतलेली मी जिरे आणि सोबतच वाटून घेतलेला लसूण पण घातलेला आहे. परंतु तुम्हाला जर लसणाचा कच्चा वास आवडत नसेल ना, तर तुम्ही हे नाचणीचं पीठ शिजवताना सुद्धा त्याच्यामध्ये हा लसूण घालून घेऊ शकता. परंतु मला याचा कच्चा फ्लेवर आवडतो, त्याच्यामुळे मी असाच याच्यामध्ये मिक्स केला आणि हे नाचणीचं पीठ पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि नंतरच याच्यामध्ये हे आवश्यकतेनुसार मी घालून घेते. तर राहिलेलं पीठ तुम्ही असंच फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता, 2 ते 3 दिवस ते छान राहतं. आणि जेव्हा कधी तुम्हाला आणखीन आंबील बनवावीशी वाटली ना, तर डायरेक्ट तुम्ही हे पीठ यूज करू शकता. तर अशा पद्धतीने याच्यामध्ये मी पीठ मिक्स करून घेतलं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आता याला सर्व करून घ्यायचं आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये आपल्या शरीराला थंडावा देणारी आजची ही रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. त्याच्यासाठी इथे मी 2 ग्लास घेते आणि त्याच्यामध्ये हे सर्व करत आहे. आणि लहान मुलांना जर प्यायला द्यायचं म्हटलं ना, तर थोडंसं डेकोरेटिव्ह पण असायला हवं, दिसता क्षणी त्यांना ते आवडावं अशा पद्धतीने थोडंसं डेकोरेट करावं लागतं. तर काचेच्या ग्लासामध्ये मी याला सर्व करून घेते आणि वरतून थोडीशी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही कट करून कोथिंबीर अगोदर याच्यामध्ये मिक्स करून घेतली तरी चालेल आणि वरतून थोडीशी अशी घालून घ्यायची. मस्त ही रेसिपी बनवून तयार होते, एकदम झटपट अशी सुद्धा बनवून तयार होते. तर आजची आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. तर मंडळी, मी ही आंबील थोडीशी टेस्ट करून पण पाहते, मला राहवतच नव्हतं, म्हटलं बघूया कशी काय झाली आहे. तर एकदम मस्त ही नाचणीच्या पिठाची आंबील बनवून तयार झालेली होती. मला तर खूपच आवडली, माझ्या मुलांना पण आवडली. तुम्ही पण एकदा बनवून पहा आणि तुम्हाला आवडली की नाही किंवा रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.